नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारताला मिळालं शांघाय सहकार्य परिषदेचं पूर्ण सदस्यत्व, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मानले चीनचे आभार. मंदसौर शेतकरी आंदोलन काँग्रेस चिघळवत असल्याचा व्यंकय्या नायडू यांचा आरोप, शेतकरी भेटीवरून राहुल गांधी यांना टोला. चारा घोटाळा प्रकरणी रांची सीबीआय विशेष न्यायालयात राजद अध्यक्ष लालू प्रसाद यादव हजर. भारताच्या प्रगतीत तरुणाईचं मोठं योगदान, युवाशक्ती देशकार्यासाठी वापरल्यास प्रगतीला वेग येईल, मोहन भागवत. आणि नैऋत्य मोसमी पावसाचं राज्यात आगमन, येत्या दोन दिवसात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता. आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चीनचे राष्ट्रपती शी जिनपिंग यांची भेट घेतली. शांघाय सहकार्य परिषदेचं भारताला पूर्ण सदस्यत्व मिळाल्याबद्दल त्यांनी चीनचे आभार मानले. भारताला सदस्यत्व मिळण्यासाठी चीनने केलेले प्रयत्न महत्त्वाचे होते, असं ते म्हणाले. भारताला सदस्यत्व मिळाल्यानं दोन्ही देशांचा फायदा होणार असून आपण उज्ज्वल भविष्याच्या दिशेनं वाटचाल करत आहोत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. द्विपक्षीय चर्चेत व्यापार आणि आर्थिक सहकार्य वाढवण्यावर भर देण्यात आला. त्यानंतर मोदी यांनी उझबेकिस्तानचे राष्ट्रपती शहाफत मिर्झियोयेव यांची भेट घेतली. या द्विपक्षीय चर्चेत दोन्ही देशातील सहकार्य वाढवण्यावर भर देण्यात आला. शांघाय शिखर परिषदेपूर्वी बैठकीच्या सभागृहात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ दोघेही उपस्थित होते. त्यांनी एकमेकांची विचारपूस केली, मात्र त्यांच्यात जास्त चर्चा झाली नाही. मोदी यांनी कझाकिस्तानचे राष्ट्रपती नूर सुलतान नजरबायेव यांची भेट घेतली. त्यांनी जागतिक आणि राजनैतिक मुद्द्यांवर चर्चा केली. या बैठकीनंतर रेल्वे सुरक्षा, युरेनियम पुरवठ्यासह पाच करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. चाबहार बंदराच्या विकासावरही दोन्ही नेत्यांनी चर्चा केली. मध्य प्रदेशातल्या मंदसौर इथल्या शेतकरी आंदोलनाचं काँग्रेस भांडवल करत असल्याचा आरोप केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केला. काँग्रेस या गंभीर समस्येचं राजकारण करत असून समस्या चिघळवत आहे, असं ते म्हणाले. राहुल गांधी यांची मंदसौर भेट म्हणजे फोटो काढण्यासाठी केलेला खटाटोप आहे, अशी टीकाही त्यांनी केली. काँग्रेसनं जबाबदारीनं आणि सामंजस्यानं वागावं असा सल्लाही त्यांनी दिला. शेतकऱ्यांच्या भावनेशी काँग्रेसनं खेळू नये, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी मध्य प्रदेश सरकार आणि केंद्र सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत आहे, असं ते म्हणाले. मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या राजीनाम्याची मागणी त्यांनी फेटाळून लावली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये बैतूल जिल्ह्यात पोलीस गोळीबारात चोवीस शेतकऱ्यांचा मृत्यू झाला होता. त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री दिग्विजय सिंग यांनी राजीनामा दिला होता काय, असा सवाल त्यांनी केला.
बिहारचे माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव आणि माजी मुख्यमंत्री जगन्नाथ मिश्र आज चारा घोटाळ्यासंबंधित एका प्रकरणात रांचीच्या सीबीआय विशेष न्यायालयात हजर झाले. सीबीआय न्यायालयानं लालू प्रसाद यांच्यासह इतर आरोपींना न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिले होते. चारा घोटाळ्याशी संबंधित एका प्रकरणात दुमका इथल्या गोदामातून तीन कोटी एकतीस लाख रुपये बेकायदा काढण्यात आले होते. या प्रकरणात लालू प्रसाद यादव, जगन्नाथ मिश्र यांच्यासह चौतीस आरोपी आहेत. जून एकोणीसशे एक्क्याण्णव ते ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव दरम्यान खोट्या कागदपत्रांद्वारे बेकायदा रक्कम काढल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. देशभरात सोळा जूनपासून पेट्रोल आणि डिझेलचे दर दररोज बदलणार आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील दरांशी सुसंगती राखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. पाच शहरांमध्ये याची प्रायोगिक तत्वावर अंमलबजावणी करण्यात आली होती. आता देशभरात त्याची अंमलबजावणी होणार आहे. सरकारी तेल कंपन्या देशभरातील सर्व अठ्ठावन्न हजार पेट्रोल पंपावरील पेट्रोल आणि डिझेलचा आढावा घेणार आहेत. त्यानुसार किमतीत चढउतार होणार आहेत. इंडियन ऑइल, हिंदुस्थान पेट्रोलियम आणि भारत पेट्रोलियम या कंपन्यांनी हे धोरण राबवण्याचं ठरवलं आहे. भारताच्या प्रगतीत तरुणाईचं मोठं योगदान असून युवा शक्ती देशकार्यासाठी वापरल्यास देशाच्या प्रगतीला वेग येईल आणि सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक विकासात भारत जागतिक पातळीवर अग्रेसर राहील असं मत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी व्यक्त केलं. ते काल नागपूर इथं आयोजित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तृतीय वर्ष वर्गाच्या समारोप कार्यक्रमात बोलत होते. विश्वगुरू होण्यासाठी भारताला महाशक्ती होण्याची गरज असल्याचंही ते म्हणाले. भारतासाठी विकासाची दालनं खुली झाली आहेत, पण अजून बराच विकास साधायचा आहे, त्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे असं त्यांनी सांगितलं. राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राबवलेले नाविन्यपूर्ण उपक्रम केंद्रीय निवडणूक आयोगासाठी उपयुक्त ठरू शकतील असं मत राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी व्यक्त केलं. राजभवनात राज्य निवडणूक आयोगाच्या पुस्तिकेचं आणि मतदार पाहणी अहवालाचं प्रकाशन काल राज्यपालांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. लोकसभा किंवा राज्यसभा निवडणुकांपेक्षा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची प्रक्रिया अधिक गुंतागुंतीची असते, ती सोपी आणि पारदर्शक करण्याचा राज्य निवडणूक आयोगाचा प्रयत्न कौतुकास्पद आहे असं ते म्हणाले.
राज्यातल्या सोळा जिल्ह्यात व्यापारी बँकेच्या सहकार्यानं सुलभ पीक कर्ज अभियान अधिक प्रभावीपणे राबवा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिले. सहकार आणि पणन विभागाची आढावा बैठक मंत्रालयात झाली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री होते. सहा जूनला सुरू झालेलं हे अभियान एकतीस जुलैपर्यंत सुरू राहील. धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, सोलापूर, परभणी, हिंगोली, जालना, बीड, नांदेड, यवतमाळ, अमरावती, बुलडाणा, नागपूर आणि वर्ध्यात हे अभियान सुरू आहे. शेतकरी आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी नव्यानं स्थापन झालेल्या सुकाणू समितीची बैठक काल नाशिकमध्ये झाली. आंदोलनाचा दुसरा टप्पा दहा तारखेपासून सुरू करण्याचा निर्णय बैठकीत झाला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी, आमदार बच्चू कडू, बाबा आढाव यांच्यासह इतर नेते या बैठकीला उपस्थित होते. बैठकीच्या अध्यक्षस्थानी माधवराव मोरे होते. बारा जूनपर्यंत सातबारा कोरा करायला सरकारला मुदत आहे. त्यानंतर तेरा जूनला महाराष्ट्र बंदचा इशारा खासदार राजू शेट्टी यांनी दिला. तसंच हे आंदोलन राष्ट्रीय पातळीवर नेण्याचा ठराव बैठकीत करण्यात आला. केंद्र सरकारनं आयात निर्यातीची पद्धत बदलायला हवी, धोरणात शेतकऱ्यांचा विचार व्हायला हवा असं आमदार बच्चू कडू यांनी सांगितलं. सोलापूरमध्ये करमाळ्याजवळ वीट या गावात आत्महत्या केलेल्या धनाजी जाधव या शेतकऱ्याच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च राज्य सरकार उचलणार आहे. तसंच जाधव अल्पभूधारक असल्यानं त्यांचं कर्ज माफ केलं जाऊन त्यांच्या कुटुंबियांना एक लाख रुपयांची मदत दिली जाणार आहे. सोलापूरचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी काल वार्ताहरांना ही माहिती दिली. जाधव यांच्या कुटुंबाशी मुख्यमंत्र्यांनी दूरध्वनीवरून चर्चा केली. त्यानंतर जाधव यांचा मृतदेह त्यांच्या कुटुंबियांनी ताब्यात घेतला. काल संध्याकाळी जाधव यांच्या पार्थिव देहावर जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. मराठी भावसंगीताची वैभवशाली परंपरा सुरू करणारे युगनिर्माते गजाननराव वाटवे यांचं यंदा जन्मशताब्दी वर्ष असून त्यानिमित्त त्यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त मराठी भावगीत काल आज आणि उद्या या विषयावर भावसंगीत क्षेत्रातील जाणकार मंडळींचं चर्चासत्र स्वरानंद प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी संगीतकार कौशल इनामदार, कवयित्री संगीता बर्वे, संगीतकार भाष्यकार आशुतोष जावडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. भावगीत हे मनाला भिडणारं असून त्यातून रसिकांच्या मनातील भावना जाग्या होतात. सुधीर फडके, ग दी माडगुळकर, श्रीनिवास खळे, सुधीर मोघे यांच्या अनेक आठवणींना यावेळी उजाळा देण्यात आला.
राजसा किती दिसात लाभला सर्वांत संग मालवून टाकली. हे गाणं आपण ऐकलेलं आहे. के हम बिछड़े मालवून, अब के हम बिछड़े तो शायद चेतवून अंग अंग, अब के हम बिछड़े तो शायद कभी ख्वाबों में मिले.
केंद्र सरकारच्या राष्ट्रीय रुर्बन मिशन अंतर्गत जालन्यातील परतूर तालुक्यात सोळा गावांसाठी एकशे पंच्याऐंशी कोटींचा निधी मंजूर करण्यात आला असून या निधीतून सर्वांगीण विकास करणार असल्याची ग्वाही जिल्ह्याचे पालकमंत्री बबनराव लोणीकर यांनी दिली. राष्ट्रीय रुर्बन योजनेसंदर्भात झालेल्या कार्यशाळेत उपस्थित अधिकाऱ्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांच्या हस्ते पंतप्रधान उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून अकरा लाभार्थ्यांना गॅस जोडण्या देण्यात आल्या. बावीस विकसित देशांमधल्या रुग्णांना कर्करोगाबद्दल तातडीनं ऑनलाईन विचारविनिमय करता यावा यासाठी टाटा मेमोरियल सेंटर आणि नॅशनल कॅन्सर ग्रीडमधले तज्ज्ञ नव्या या संकेतस्थळाचा वापर करणार आहेत, अशी माहिती तज्ज्ञांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. काही वेळा योग्य वेळेत कर्करोगाचं निदान न झाल्यामुळे तसंच योग्य उपचार न मिळाल्यामुळे रुग्णांना प्राण गमवावा लागतो किंवा शारीरिक त्रासाला सामोरं जावं लागतं. अशा रुग्णांना नव्याचा फायदा होईल असं यावेळी कर्करोग तज्ज्ञांनी सांगितलं. ब्रिटनच्या संसदेच्या निवडणुकीच्या निकालाचं चित्र आज स्पष्ट होणार आहे. या निवडणुकीत त्रिशंकू स्थिती निर्माण होईल असा अंदाज एक्झिट पोलमध्ये व्यक्त करण्यात आला होता. मात्र हे अंदाज चुकीचा ठरवत सत्ताधारी थेरेसा मे यांचा कन्झर्वेटिव्ह पक्षानं तीनशे जागांची मोठी आघाडी घेतली आहे, तर लेबर पक्ष दोनशे छप्पन्न जागांवर आघाडीवर आहे. स्पष्ट बहुमतासाठी तीनशे सव्वीस जागांची गरज आहे. करंडक ब गटात काल झालेल्या श्रीलंकेविरुद्धच्या सामन्यात भारताला धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं. भारत या सामन्यात सात विकेट्सनं हरला. खरं तर शिखर धवनच्या सव्वाशे धावा तसंच रोहित शर्मा आणि एम एस धोनीची अर्धशतकं या जोरावर भारतानं सहा बाद तीनशे एकवीस अशी मोठी धावसंख्या उभारली होती. पण खराब गोलंदाजीमुळे भारतानं हा सामना गमावला. श्रीलंकेनं तीनशे बावीस धावांचं लक्ष्य एकोणपन्नासाव्या षटकात गाठलं. आता उपांत्य फेरीत पोहोचण्यासाठी भारताला रविवारी दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा सामना जिंकावाच लागेल. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत रोहन बोपन्नानं आपली कॅनडाची साथीदार गॅब्रिएला दाब्रोवस्कीच्यासह मिश्र दुहेरीतलं जेतेपद पटकावलं आहे. हे बोपन्नाचं पहिलं वहिलं ग्रँडस्लॅम अजिंक्यपद आहे. रोहन गॅब्रिएलाचं जागतिक मानांकन सात असून चुरशीच्या अंतिम लढतीत या जोडीनं प्रतिस्पर्धी जोडीचा दोन सहा सहा दोन बारा दहा असा तीन सेट्समध्ये पराभव केला.
जर्मनीच्या ॲनालिना ग्रोएनफेल्ड आणि कोलंबियाच्या रॉबर्ट फरा जोडीनं त्यांचा कसून सामना केला. यापूर्वी लिएंडर पेस, महेश भूपती आणि सानिया मिर्झानं भारतासाठी ग्रँडस्लॅम करंडक पटकावले आहेत. हवामान. प्रचंड उन्हाळ्यानं हैराण झालेल्या राज्यातल्या नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. नैऋत्य मोसमी पाऊस काल अखेर तळ कोकणात वेंगुर्ल्यापर्यंत दाखल झाला असून उर्वरित महाराष्ट्रातही तो दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. मान्सून अरब अरबी समुद्र मध्य अरबी समुद्राच्या आणखी काही भागात, कर्नाटक किनारपट्टीच्या उर्वरित भागात दाखल झाला आहे. येत्या दोन दिवसात राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. काही ठिकाणी मुसळधार पावसाचीही शक्यता आहे. राज्यात काल बहुतांश ठिकाणी पाऊस झाला. कोकणात मालवण, कणकवलीसह अनेक भागात हलका पाऊस झाला. धुळ्यातही धुवाधार पावसानं हजेरी लावली. या पावसामुळे नाले दुथडी भरून वाहू लागले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारताला मिळालं शांघाय सहकार्य परिषदेचं पूर्ण सदस्यत्व. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मानले चीनचे आभार. मंदसौर शेतकरी आंदोलन काँग्रेस चिघळवत असल्याचा व्यंकय्या नायडू यांचा आरोप. शेतकरी भेटीवरून राहुल गांधी यांना टोला. चारा घोटाळा प्रकरणी रांची सीबीआय विशेष न्यायालयात राजद अध्यक्ष लालू प्रसाद यादव हजर. भारताच्या प्रगतीत तरुणाईचं मोठं योगदान. युवाशक्ती देशकार्यासाठी वापरल्यास प्रगतीला वेग येईल, मोहन भागवत. आणि नैऋत्य मोसमी पावसाचं राज्यात आगमन. येत्या दोन दिवसात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.